Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुनील तटकरे यांनी रुमाल खांद्यावर टाकत भरतशेठ गोगावले यांना डिवचलं होतं. आधीच raigadच्या राजकारणात शिवसेना विरुद्ध rashtravadi हा संघर्ष असतानाच सुनील तटकरे यांनी सहजच एक ठिणगी टाकली. raigadच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि rashtravadi हा वाद दिवसेंदिवस टोकाला पोहोचला. खांद्यावर रुमाल टाकत सुनील तटकरे यांनी उडवलेल्या खिल्लीनंतर शांत बसतील ते शिवसैनिक कसले? भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या समर्थकांनी रुमाल उडवत गोगावले यांचं स्वागत केलं. हाच रुमाल पुढच्या निवडणुकीत डोक्याला बांधायला लावू असं म्हणत आमदार Mahendra Thorve यांनी तटकरेंवर तोंडसुख घेतलं. भरतशेठचा रुमाल, त्याची राजकीय धमाल ही चर्चा maharashtraच्या राजकारणात चांगलीच रंगली. भरतशेठच्या रुमालाची तटकरेंना भीती असं म्हणत शिवसैनिकांनी जल्लोष केला. निमित्त होतं भरतशेठ गोगावलेंच्या वाढदिवसाचं, पण त्यात सुद्धा राजकीय गोंधळ रंगल्यानं चर्चांना मात्र उधाण आलं.
रुमालाची भीती तटकरे साहेब तुम्हाला किती?
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.